ह्या आंब्याच्या सीझनमध्ये नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. मँगो शिरा एकदम चवीला उत्कृष्ट आणि सगळ्यांनाच आवडेल इतकी सुंदर ही रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करून बघा.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आज मी तुमच्यासाठी मँगो शिरा घेऊन आलेली आहे. झटपट बनतो आणि चवीला एकदम उत्कृष्ट असा मँगो शिरा. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
आज आपण मँगो शिरा करणार आहोत. त्यासाठी मी इथं बारीक रवा घेतलेला आहे. एक वाटी, एक वाटी दूध, एक वाटी आंब्याचा रस, अर्धी वाटी साखर, तूप छोटी वाटी, ड्रायफ्रूट्स, थोडंसं मीठ आणि वेलची पावडर. तर चला सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये छोटी वाटी तूप घेतले, ते गरम करून घेऊया. बघू शकता आता तूप आपलं छान गरम होऊन द्यायचं आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. बघा तुम्ही आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत हा आंबा शिरा नक्की करून बघा, खूप चवीला छान लागतो. बघू शकता इथं मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता आपल्याला तो छान भाजून घ्यायचा आहे. आपला जसा आपण प्रसादी शिरा करतो त्याच्यापेक्षा थोडं वेगळं प्रमाण आहे. प्रसादी शिऱ्याचं थोडं तूप जास्त असतं, तसं दुधाचं प्रमाण जास्त असतं. तसं ह्याच्यामध्ये कसं एक वाटी आंबा चा रस असेल तर एक वाटी पाणी. बघा आता सगळ्यात अगोदर आपण काय करतो, इकडं रवा घोसपर्यंत इकडं आंब्याचा पल्प आहे ना थोडासा एक वाटी पाणी टाकून थोडासा कोमट करून घ्यायचा आहे. त्यांनी काय होतं, डायरेक्ट तुम्ही रव्यामध्ये ज्यावेळेस आंब्याचा रस टाकता त्यावेळेस रवा पूर्ण शोषून घेतो, पण अशा पद्धतीने तुम्ही पाणी टाकून आंब्याचा रस टाकून आणि साखर टाकून गरम करून घ्या. अशाने काय होतं, ल-, लवकर रवा शोषून घेत नाही आणि व्यवस्थित छान लुसलुशीत असा आपला आंब्याचा शिरा बनतो. बघू शकता इथं मी साखर टाकून घेतली आहे आणि व्यवस्थित हलवून घेते. आता ह्याच्यातली साखर पूर्ण विरघळेपर्यंतच आपल्याला हा गरम करून घ्यायचा आहे. बघा इथं आपला रवासुद्धा झालेला आहे. आता आपण ड्रायफ्रूट्स ह्या रव्याबरोबरच भाजायचेत, ह्याला काय वेगळं भाजायची गरज नाही, का-, कारण की आपण ह्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि रव्याबरोबर हे छान भाजलं जातं. बघा आता ड्रायफ्रूट्स पण मी भाजून घेतलेत व्यवस्थित. ड्रायफ्रूट्स झाले की ह्याच्यामध्ये आपल्याला बघा इथं मी किंचितसं मीठ घेतले. कुठल्याही गोडाच्या पदार्-, पदार्थामध्ये तुम्ही मीठ टाका, बॅलन्स करतं गोडाचा पदार्थ. बघा तुमच्यावर आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही टाकलं तरी चालेल. आणि एक चमचा छोटा वेलची पावडर. आता हे सर्व जिन्नस टाकलेलं आपण एकत्र करूया आणि आपण जो आंब्याचा रस गरम करून घेतलाय साखर आणि पाणी टाकून, तो आपल्याला आता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे थोडा थोडा करून. हे छान पहिलं भाजून घेऊया व्यवस्थित. तर हे झालेलं आहे आणि आंब्याचा रस बघा कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. गॅसची फ्लेम मी बारीक केली आणि आता आपण जो आंब्याचा रस गरम करून घेतलाय साखर, पाणी आणि आंब्याचा रस, बघा आपला आंब्याचा रस लगेच रव्याने शोषला नाही आणि तुम्ही जर डायरेक्ट टाकलं ना तर रवा लगेच शोषून घेतो. आता त्याच्यामध्ये एक वाटी आपल्याला दूध टाकायचं आहे. तर हे छान मिक्स एकत्र करून व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि छान मिक्स झालं की झाकण लावून आपल्याला ह्याला शिजवून द्यायचे एक ते दोन मिनटं. बघू शकता इथं आता हळूहळू रवा दूध शोषून घ्यायला लागलेला आहे. रवा आपला ड्राय होत चाललेला आहे, बघू शकता. असं अशा पद्धतीने तुम्ही नक्की ह्या आंब्याच्या सीझनमध्ये मँगो शिरा बनवून बघा, मुलांना आवडेल, वेगळ्या चवीचा होतो, खूप छान लागतो. आणि आंब्याच्या सीझनमध्ये आंबा पिकलेलेच असतात, मग अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आता आपण झाकण देऊन एक ते दोन मिनटं हा शिरा बघा आपला झालेला आहे, खूप छान बनलाय व्यवस्थित. आता आपल्याला त्याला सर्व करायचा आहे. बघा इथं आपला मँगो शिरा ऑलमोस्ट झालेला आहे. आता आपण एका वाटीमध्ये त्याला घेऊया आणि बघा इथं आपला मँगो शिरा तयार झालेला आहे. कसा वाटतोय, एकदम छान दिसतोय ना, जबरदस्त कलर आलाय. आपण त्याला वरनं कुठलाच कलर टाकलेला आहे नाही, जो आंब्याचा आहे तोच कलर आणि एकदम मस्त कलर झालेला आहे आपला. मौसूद असा आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी नक्की ह्या आंब्याच्या सीझनमध्ये तुम्ही असा मँगो शिरा करून बघा आणि कसा झाला होता नक्की मला कमेंट करून सांगा. बाय बाय, परत भेटूया पुन्हा एकदा अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगा. Bye bye.
मी दाखवलेल्या झटपट बनणाऱ्या मँगो शिऱ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. आणि तुम्ही अजून माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.